नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज मी करणार आहे palak paneer paratha. सर्वप्रथम आपण पराठ्यासाठीचं पीठ मळून घेऊया. याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक जुडी पालक. हा पालक मी स्वच्छ निवडलेला आहे. ह्याची आपल्याला फक्त देठं काढून घ्यायची आहेत. चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा, 4 वाट्या गव्हाचं पीठ. आपण पालकची आता देठं काढून घेऊया आणि त्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेऊया. धुवून झाल्यावर आपल्याला पालकला ब्लांच करायचं आहे, म्हणजेच त्याला उकळत्या पाण्यामध्ये 2 मिनिटासाठी टाकायचं आहे आणि मग थंड पाण्यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा असा छानसा हिरवागार रंग तसाच राहतो. पालक बॉईल करण्यासाठी इथे एक गॅसवर कढई ठेवले, त्याच्यात तांब्या भरून पाणी ओतूया आणि चांगली एक उकळी काढूया पाण्याला. पाणी गरम झाल्यावर आपण सगळा पालक त्याच्यात घालून घेऊया आणि 2 मिनिटासाठी आपण त्याला त्या गरम पाण्यातच ठेवूया. 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ आपण पालक गरम पाण्यात नाही ठेवायचा आहे, नाहीतर काळा पडतो तो आणि जास्त शिजतो. आता एका मोठ्या भांड्यात थंड पाणी ओतायचं, एकदम फ्रीजमधलं थंड पाणी ओतायचं आहे आणि पालक पूर्णपणे नितळून या पाण्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे त्याची शिजण्याची प्रोसेस थांबते आणि पालक असा छान असा हिरवागार रंग राहतो त्याला. आता हा पालक आपल्याला पूर्णपणे पाणी निथळून घेऊन एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि त्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, पूर्णपणे पेस्ट करायची आहे त्याची. आपण आता पीठ मळायला घेऊया. एका मोठ्या भांड्यात मी गव्हाचं पीठ आता ओतते. मीठ आणि ओवा घालून घेऊया आणि वाटलेला पालक घालून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करूया आणि आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पीठ आपल्याला मऊ असं मळायचं आहे. पीठ चांगलं मळून घेऊया. थोडंसं तेल घालूया. पुन्हा एकदा पीठ थोडं मळून घेऊया. आणि आता त्याला 10 मिनिटांसाठी मुरत ठेवूया. पराठ्याच्या सारणासाठी आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे, बारीक चिरलेला, आलं किसलेलं, धने जिरे पावडर घ्यायची आहे, बारीक चिरलेली मिरची घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. 200 ग्रॅम पनीर घेतला आहे, तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. आणि आमचूर पावडर 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. एका मोठ्या बाउलमध्ये पनीर किसून घ्यायचं आहे. किसलेल्या पनीरने आपले पराठे फाटण्याची शक्यता थोडी कमी येते. स्क्रम्बल केले की कसे ते मोठे मोठे राहतात आणि मग ते व्यवस्थित बसले पण नाही जात. पनीर किसून झालेलं आहे. आता बारीक चिरलेली मिरची घालूया. धने जिरे पावडर घालून घेऊया. किसलेलं आलं, आमचूर पावडर, गरम मसाला पावडर घालूया. कांदा जो आपल्याला 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे चवही चांगली लागते आणि पराठा लाटताना तुटत नाही. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि परतलेला कांदा घालूया. खूप जास्त ब्राऊन नाही केलं आहे, फक्त पिंक कलर येईपर्यंत त्याला परतलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर भरपूर अशी घ्यायची. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त मिक्स नाही करायचं आहे, हलक्या हाताने सगळ्या गोष्टी मिक्स होतील एवढंच करायचं आहे.
आता आपण पराठे बनवायला घेऊया. आपण 10 ते 15 मिनिटांसाठी पीठ मुरत ठेवलं होतं, ते छान असं तयार झालेलं आहे. आता एक मोठ्या आकाराचा, थोड्या मोठ्या आकाराचा उंडा घ्यायचा पिठाचा. व्यवस्थित मळून झाल्यावर त्याची अशी वाटी करायची आणि पनीरचं सारण भरून घ्यायचं आहे. जेवढ्या आकाराचा उंडा घेतला आहे कमीत कमी आपल्याला तेवढ्याच आकाराचं पनीरचं सारण घालायचं आहे. थोडं जास्त घातलं तरी चालतं, खूप जास्त पण नाही घालायचं आहे, म्हणजे पराठे आपल्याला लाटताना इझी जाईल. सारण व्यवस्थित आतमध्ये दाबत दाबत आपल्याला हे वाटी बंद करून घ्यायची आहे. आता हे गोळा असा हाताच्या साहाय्याने आपल्याला दाबून घ्यायचा आहे, म्हणजे जे सारण असतं ते सगळीकडे पसरून जातं आतल्या आत. असं दाबून एक पुरीच्या आकाराचा बनवायचा आहे त्याला आणि मग लाटून घेऊया हलक्या हाताने. गोलाकार आकार देत आपण पराठा लाटून घेऊया. पराठा खूप पातळ नसतो, त्यामुळे तो थोडासा जाडसरच लाटून घ्यायचा आहे. आणि आता आपण पराठा भाजून घेऊया. बाकी सगळे पराठे आपण बनवून घेतलेले आहेत. आता एक एक करून पराठे भाजून घेऊया. व्यवस्थित असं तूप लावूया त्याला आणि सगळे पराठे दोन्ही बाजूने कमीत कमी 2-3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूने आपल्याला चांगले भाजून घ्यायचे खरपूस असे.
गरमागरम खुसखुशीत आणि पौष्टिक असे पालक पनीर पराठे आपले खायला तयार आहेत. हे तुम्ही दही आणि लच्छा कांदासोबत खायला सर्व करा. सोबत मस्त असं बटर लावून घ्या. ह्या तिघांची चव खूप अप्रतिम लागते. सोबत थोडंसं लोणचं नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.